कांद्याचे मार्केट कोणत्या रेंजमध्ये आहे, बाजारभाव कसे आहे ते आपण जाणून घेऊया. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या विविध बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट आपल्याला स्थिर होताना पाहायला मिळत आहे. सांगलीमध्ये बघा, चार हजार एकशे चौतीस क्विंटलची आवक या आठवड्यामध्ये पाहायला मिळत आहे. सरासरी बाराशे तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये मार्केट या ठिकाणी आहे. म्हणजे बघा, बारा रुपये किलोपासून वीस रुपये किलोच्या दरम्यान मार्केट सांगलीच्या बाजार समित्यांमध्ये आहे. नागपूरमध्ये एक हजार क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी सरासरी चौदा रुपये तर जास्तीत जास्त पंधरा रुपये मार्केट या ठिकाणी आहे. म्हणजे तेरा रुपयापासून पंधरा रुपयापर्यंत मार्केट नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर जे आहे सोलापूरमध्ये सरासरी आठशे पन्नास तर जास्तीत जास्त दोन हजार तीनशे पंचवीस रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सतराशे सहा सतरा हजार सहाशे क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आलेली आहे. एक आवक पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेली आहे. बाजारभाव आठ रुपयापासून तेवीस रुपयाच्या दरम्यान सोलापूरमध्ये पाहायला मिळत आहे. हे होते बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.